बेंगलोर येथील शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचे नाव बदलून सेंट मेरी मेट्रो स्टेशन करण्याचा प्रस्ताव रद्द करून त्याला छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन म्हणून अधिकृत मान्यता द्यावी, अशी ठाम मागणी श्रीराम सेना हिंदुस्थान व हमारा देश संघटनेतर्फे करण्यात आली. सोमवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या सहाय्यकांनी स्वीकारले असून पुढील कारवाईची ग्वाही दिली आहे. रमाकांत कोंडुस्कर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हटवून सेंट मेरी असे नाव देणे हा शिवभक्तांचा अवमान आहे. सेंट मेरी या नावाला आम्हाला विरोध नाही, पण ते दुसऱ्या नव्या स्थानकाला देता येईल. शिवाजी महाराज हे राष्ट्रीय नायक असून त्यांच्या नावाने प्रेरणा घेणारे लाखो लोक देशभरात आहेत. त्यांची लोळख पुसण्याचा कुठलाही प्रयत्न सहन केला जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. निवेदनात असेही नमूद करण्यात आले की, शिवाजीनगर परिसराची ऐतिहासिक व सांस्कृतिक ओळख शिवरायांशी जोडलेली आहे. नामांतर केल्याने केवळ भावनांचा अवमान होणार नाही, तर वारसा नष्ट होईल. त्यामुळे सरकारनं हा प्रस्ताव मागे घेऊन त्या स्थानकाला अधिकृतपणे छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन अशी घोषित करावी, अशी मागणी संघटनांनी केली आहे.
वतीनं आणि हमारा देश या संघटनेच्या वतीनं आम्ही माननीय डी सी सरांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलो आलेलो होतो की जे बँगलोर अ, या ठिकाणी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अ, त्या ठिकाणी मेट्रो स्टेशन आहे आणि त्याचं नाव, त्या स्टेशनचं नाव बदली करून सेंट मेरी हे नाव हे सरकार ठेवू पाहतं. सिद्धरामय्या यांनी काहीतरी अ, हे अ, नाव ठेवण्याचा काहीतरी जी आर पास केला असं म्हणतात. तर आम्ही अ, सेंट मेरी या नावाला विरोध नाही आहे. सेंट मेरी नाव हे त्यांनी कुठल्याही नवीन अ, अ, स्टेशनला ठेवू दे, परंतु ठेवलेलं नाव जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जे आहे ते नाव स्टेशनला असंच राहू दे. अ, ह्यासाठी आम्ही श्रीरामसेना हिंदुस्थान समस्त शिवभक्तांच्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
जय शंभूराजे. हे कर्नाटक कर्नाटक सरकारनं हे बेंगळुरू येथे छत्रपती शिवाजी महाराज एक अ, स्टेशन होतं, त्या स्टेशनचं नाव आज हे बेंग अ, कर्नाटक सरकार हे नाव चेंज करायचा आमच्या निदर्शनास आलं. तर सांगू इच्छितो कर्नाटक सरकारला की हे नाव कुठं तर तुमच्या क- डोळ्यामध्ये काहीतरी रुपलंय असं सांगू इच्छितो. आणि हे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव आमचं कुणी पण पुसू शकत नाही की हे असे महान किती व्यक्ती गेले तरी पण हे नाव पुसू शकत नाही. मी एवढंच सांगतो कर्नाटक सरकारला, पूर्वीचं नाव होतं तेच नाव द्या त्याला, नाहीतर आम्ही सगळे शिवभक्त ही गप बसणार नाही, त्यांना मी सांगू इच्छितो. आणि हे काय हे राजकारण चाललंय, हे राजकारण बाजूला ठेवून आणि पूर्वीचं नाव होतं तेच हे नाव कंटिन्यू ठेवायचं असं मी विनंती करतो त्यांना.